ते तास गाय हा.
चॅनलच गायब होते.
म्हणजे माणसं मला उद्या
जाऊ ना तिकडं.
नाही आली.
ये इकडं काढ.
माणसाला नाही आली.
इकडे ये. पाणी देतो तुला, आंघोळ करून
मग आज किती वाजता आहे?
सकाळची 6 वाजे बाळा.
ठुस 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 ठुस.
हं. थोडं दे. थोडं. थोडं. तुला बसायला
नाही.
ठीक आहे ना.
कुठे गेली? स्वातीताई नमस्कार. अनिल दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. चाकू कुठे आहे हो साहेबा? चाकू घेतलेला सकाळी
नाही.
कुठे गेला?
दुबईला.
स्वातीताई जेवण बनवते या. विरेज दादा नमस्कार, स्वागत आहे. होय हो. जरा त्या टीव्हीचा आवाज, त्या ह्याचा आवाज सकाळ सकाळ जरा शांत ठेवा की रे बाबांनो. ए बाई, टीव्हीचा आवाज जरा भोंगाचा आवाज कमी करून भांडणार असली तर बघ. जरा ते मोबाईलवर.
अरे मला चाकू सापडे नाही की. नाही अजून चहा आता ठेवलाय. स्वातीताई, काय भाजी? कांद्याची पात आहे. अनिल दादा नमस्कार. विजय दादाकडून. आर्यन दादा नमस्कार. हो हो, लास्ट सोमवार आहे आज. सोमवार वगैरे नसतो माझा अनिल दादा. ओमकार दादा, नाही नाही, बास होतोय. ओमकार दादा, गुड मॉर्निंग. तेवढा बास होतोय. Good morning king. होय होय, पाठवे की. मोनाली ते मी बोलत नाही, लाईव्ह चालू आहे तुमची. मी स्वयंपाक करते, स्वयंपाक झाला बोलते बरं का तुमच्यासोबत. हो हो स्वातीताई, ठीक आहे. पण स्वातीताई, तुम्ही सांगितलं तसं केले, काय व्हायचं ते होते. आता इथनं पुढं फक्त मी शिलाईवर, माझ्या कामावर फोकस करणार आहे. राहू दे तिकडं, काय व्हायचं ते होते, ह्याचं टेन्शन नाही घेणार मी. हो हो, काम काय चालू आहे? भाजी बनवायला अरे दादा, भाजी चपाती. होय होय, पाठवे की अनिल दादा. नोकरीच्या काय भाकरीच्या नोकरीच्या पुढे जास्त ताठपणा माझं दाखवायचं नसते, नाही तर उपाशी राहू लागतं. हो का ओमकार दादा?
कृष्णा दादा, नको ते बोलू नका, इथून जावा बरं का पटकन. मूर्खासारखे कुठून येत असं सकाळ सकाळचं काय माहिती. किंग दादा, मी कोल्हापूरची आहे. गणेश दादा शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तनय दादा गुड मॉर्निंग. बर बर ठीक आहे अनिल दादा. हो ना आर्यन दादा, पाठवला त्याला मी. लाईक डन करा, एकच लाईक दिसतोय मला. गोविंद दादा, आंटी नाही दीदी बोला. गणेश दादा शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तानाजी दादा, गणेश दादा चहा झाला का? चहा झाला, अजून प्यायचं बाकी आहे. गणेश दादा, तुमचा झाला का?
मग ह्या कोण कुठे गेलं?
काय माहिती बघा की.
झाले हो?
हो का? बर बर ठीक आहे.
दादा झाले हो गेला पुढे?
स्वातीताई ठीक आहे.
काय करायला
सांभविताई?
राहू दे.
होय होय होय.
येत आहे मला.
लाईक डन करा, कमेंट करा भावांनो पटापट.
त्यांची
Thank you Aryan दादा.
तेल घाला काय? त्याच्या घालून झाले ते घेऊन जाशील. पाणी ओतून ठेवलं. दुसरी घाल नको दादा, एकच जायचं. काय होत नाही.
अनिल दादा, तानाजी दादा लाईक डन करा. संभविता लाईक डन करा. गणेश दादा, मी कागल, कागल कोल्हापूर.
नंतर घालतो आल्यावर. ते पण आल्यावर घाल. डबल घालायचं काय गरज नाही. या पॅन्टला येते काय होतं त्याला?
नमस्कार केदार दादा, स्वागत आहे तुमचं. अनिल दादा सॉरी ताई, बाय. ओके ओके अनिल दादा, ठीक आहे, यानंतर काय तेव्हा. लाईक डन केलं, धन्यवाद. हो हो, गुड मॉर्निंग गुरु दादा. केदार दादा, ताई मला कोणी वाईट बोललं का? कोण वाईट बोललो केदार दादा तुम्हाला? गणेश दादा झाली का भाजी? नाही, आता बनवते. विलेज दादा तयार. श्रावणी पोळ्या आहे, स्वयंपाक काय बनवणार आहे? पोळ्या वगैरे नाही बनवणार दादा, माझी तब्येत बिघडले, प्रशिका तब्येत बिघडले, त्यामुळे पोळ्या वगैरे नाही मी बनवणार. बघू जमलंच तर उद्या बनवेन, पण आज काय पोळ्या वगैरे बनवत नाही. जमलंच तर संध्याकाळी बनवेन मी. आता जर भाजी चपाती. पवन दादा नमस्कार. कुकू काय कुकू? साहेबा चहा.
मग ऑर्डर टाकून
काय झालं?
ते लाईव्हवर वाजायचं म्हणले ते खडखड.
वाजता आवाज जातोय सगळा त्याला. लाईव्हचं काय? मला नाही हो ताई, ताईला कोणी वाईट बोलू नका म्हणालो. होय असं होय. बरं संदीप दादा, नाही आता चहा बनवून झालाय, आता चहा बनवून झालाय संदीप दादा, अजून घ्यायचं बाकी आहे, घ्यायचं आता. नाही गणेश दादा, मी घरातच असते, शिलाई काम करते. सागर संदीप दादा, मी कोल्हापूरचे, तुम्ही कुठून आहात? चॅनेलवरती तुमचं स्वागत आहे. चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलवरची व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. जर आवडले तर आपल्या चॅनेलला प्लीज सपोर्ट करा. अहमदनगरचे आहात का संदीप दादा? ठीक आहे. होय होय स्वातीताई, ते कटर आहे हो भाजी कटिंगचं. ज्याने कोणी लाईक केलं ना लाईव्हवर आल्यानंतर त्यांनी लाईक डन करा.
20-30 आहेत का?
केदार दादा म्हणतात, ताई परवा कोल्हापूरमध्ये पण वाईट घटना घडली. कोणती? हा हो ना केदार दादा, बदलापूर सारखी ना. हो, काय करायचं, सगळीकडेच घडतात. कोल्हापूर काय बदलापूर काय सगळं सारखंच झाले बघा. हो, तो सापडलाच की. संभाविता म्हणतात माझं पण काम चालू आहे, मी डबा करून देत आहे मुलींना. हो का, बरोबर, ठीक आहे ठीक आहे संभाविता. कमेंट करा, वर सीसीवर बसणारे. लाईक डन करा, लाईक खूप कमी आहे फॅमिली मेंबर.
आमच्या हिरव्या मिरच्या, हे आमचं गोल टॅमॅटो.
काय करायचं आपण, जे मरायची मरून गेली ना केदार दादा. कमेंट करा, कमेंट करा, सीसीवर बसणारे कमेंट करा.
मेसेज माझ्याकडून थांबलेत की काय?
तुझ्याकडून संपले ना?
प्रणव दादा नमस्कार, स्वागत आहे. माझ्याकडून मेसेज थांबायला?
हम्म.
हो बरं चालते, मेसेज थांबायला आलेत, मी बॅक जाऊन येते बरं का.
माझा.